नमस्कार, Aarus cooking मध्ये आपलं स्वागत. आज आपण पाहणार आहोत भिगवन स्पेशल fish fry. भिगवणमध्ये fish fry म्हटलं की ही chilpi fish खूप फेमस आहे. तिथला fish fry म्हणजे chilpi fish fry आणि तिथला fish fry करण्याची पद्धतसुद्धा वेगळीच आहे. आज आपण त्याच पद्धतीने fish fry करणार आहोत. इथे मी chilpi fish घेतलेले आहेत दोन, ते स्वच्छ साफ करून धुवून घेतलेले आहेत. आणि आता यासाठी आपण काय काय साहित्य घेतलं ते पाहूया. इथे मी थोडीशी हळद घेतली आहे, चवीनुसार मीठ, एक अख्खं लिंबू घेतलं, 4 चमचे कॉर्नफ्लॉवर, 2 चमचे रवा आणि ही कोथिंबीर आलं लसूणची पेस्ट घेतलेली आहे, मिरची पावडर आहे आणि धने पावडर आहे. आता सगळ्यात आधी आपण हे फिश मॅरिनेट करून घेऊया. त्यासाठी इथे मी एक अर्ध लिंबू आहे ते वापरते. अर्ध लिंबू आपण नंतर वापरणार आहोत. लिंबू नसेल वापरायचं, कोकम आगळ असेल तर कोकम आगळसुद्धा वापरू शकता. आता इथे लिंबू किंवा कोकम आगळ दोन्ही फिशला लावून घ्यायचं, यामुळे त्या फिशचा ओशाळ वास कमी होतो आणि फिशची टेस्टही वाढते. आता यावरती घालायचे हळद. आता यामध्ये घालायचं आहे लसूण, कोथिंबीर, मिरचीचा ठेचा. तुमच्या आवडीनुसार तुम्ही वापरू शकता, कमी जास्त तिखट करू शकता. आता घालूया चवीनुसार मीठ. आता हे सगळं मॅरिनेशन व्यवस्थित आपण फिशला लावून घेऊया. या फिशला जे आपण कट्स मारलेले त्या कट्समध्ये सुद्धा व्यवस्थित हे मॅरिनेशन लावून घ्यायचं आहे. आता हे 15-20 मिनिटांसाठी आपण बाजूला ठेवून घेऊया. तोपर्यंत फिश फ्रायला लागणारं कोटिंग तयार करून घेऊया. आता यामध्ये घेऊया सगळ्यात आधी बारीक रवा. जर जाड रवा असेल तर तो मिक्सरमधनं थोडासा बारीक करून घ्या. कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे, धने पावडर घालते, मिरची पावडर घालते. हे दोनही एक एक चमचा आपण इथे घातलेलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे, थोडीशी हळद घालूया. हे अर्धा चमचा मी घरचा आपला काळा मसाला असतो तो घातलेला आहे आणि 1 चमचा fish fry मसाला. आता हे दोन जे मसाले आहेत हे स्टार्टिंगला मी दाखवायचं राहून गेलं. fish fry मसाला असेल तर घाला, नाहीतर नाही घातलं तरी चालणार आहे. लिंबू घालायचं यामध्ये आणि लिंबू नसतील वापरणार तर कोकम आगळ घाला. आता अंदाजाने थोडं थोडं पाणी घालत आपण याची एक सरबरीत पेस्ट तयार करून घ्यायची आहे. ही पेस्ट खूप जास्त पातळसुद्धा नाही करायची आणि खूप जास्त थिकसुद्धा नाही करायची. फिशला या पेस्टचं व्यवस्थित कोटिंग आलं पाहिजे इतपत ही पातळ आपण करणार आहोत. जर का खूप जास्त पातळ ही पेस्ट झाली तर याचं कोटिंग व्यवस्थित फिशवरती येत नाही आणि तेलामध्ये सोडल्यावर फिशचं कोटिंगसुद्धा निघू शकतं. हे पहा, ही अशी सरबरीत पेस्ट मी तयार केली आहे. आता ही व्यवस्थित आपण या फिशला लावून घेऊया. दोन्ही फिशला या पेस्टमध्ये व्यवस्थित कोट करून घ्यायचे.
फिश व्यवस्थित कोट करून घेतलेत. आता फ्राय करून घेऊया. तेल गरम झालेलं आहे, आता त्यामध्ये फिश सोडायचं आहे. फिश तेलात सोडला की या फिशवरती थोडं थोडं असं तेल उडवायचं आहे चमच्याने, म्हणजे मग फिश पलटी करताना फिशच्या वरच्या बाजूचं कोटिंग चमच्याला लागून निघू नये. फिशची वरची बाजू ही थोडीशी ओलसर राहते आणि त्यामुळे चमच्याला लागून ते कोटिंग निघण्याची शक्यता असते. फिश मीडियम फ्लेमवरती तळलात तरी चालणार आहे, एकदम बारीक फ्लेमवरती तळू नका, नाहीतर तो आतनं कोरडा होतो आणि फिश खाताना ज्युसी लागणार नाही. दोन्ही बाजूने 2-3 मिनटं आपण हा fish fry करून घेतलेला आहे. असंच आता दुसराही फिश आपण फ्राय करून घेऊया. मस्त चमचमीत आणि कुरकुरीत भिगवन स्पेशल fish fry तयार आहे. तर नक्की ट्राय करा भिगवन स्पेशल fish fry recipe. शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.